या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
सोलापुरात raynagar आत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात 13 मान्यवरांना त्यांच्यासोबत बसण्याची संधी मिळाली. व्यासपीठाच्या डावीकडून आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार सुभाष देशमुख, खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य, त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल रमेश बैस, त्यांच्या शेजारी पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. तर मोदींच्या डाव्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार रणजित निंबाळकर, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार आडम मास्तर यांना व्यासपीठावर बसण्याचे मानाचे स्थान मिळाले.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.